पोलिसांनी आतापर्यंत 8 जणांना ताब्यात घेतलंय. पॉलिश करणारे 4, एक सुरक्षा रक्षक, घरातील तिघे कर्मचारी हे सध्या पोलिसांच्या ताब्यात असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर सर्वात आधी Saif Ali Khan याच्या घरात जे 3 कर्मचारी काम करत होते, त्याच्या घरातलं दररोजचं कामकाज जे कर्मचारी सांभाळतात अशा 3 जणांना पोलिसांनी सर्वात आधी ताब्यात घेतलं आणि त्यांचे मोबाईल फोन सुद्धा पोलिसांनी जप्त केले. याशिवाय जर आपण बघितलं तर त्यानंतर फ्लोरिंग आणि पॉलिशिंगचं जे काम Saif Ali Khan याच्या घरात सुरू होतं त्या संदर्भात काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि एका सुरक्षा रक्षकाला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या सुरक्षा रक्षकाकडून सविस्तर माहिती घेतली जाते. ज्यावेळेस हा संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे त्यावेळेस हे सुरक्षा रक्षक नेमके होते तरी कुठे हा सवाल आता उपस्थित केला जातोय आणि त्या अनुषंगाने संपूर्ण तपास सुद्धा सुरू झालेला आहे. पुढे एक अतिशय मोठी अपडेट या संपूर्ण प्रकरणात ती म्हणजे चोर शेजारच्या इमारतीतून घरात शिरला असं सूत्रांचं म्हणणं आहे. उडी मारताना चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला आहे. शेजारच्या इमारतीमधून हा चोर आला असं सूत्रांनी सांगितलंय. शेजारच्या इमारतीमधून उडी मारताना हा चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला आहे. सध्या आपण बघतोय सकाळपासून पोलिसांचं पथक, फॉरेन्सिक टीम हे सर्वजण यावेळेस Saif Ali Khan याच्या घराच्या परिसरामध्ये दाखल झाले आहे. तपास केला जातोय आणि या संदर्भात सर्वात मोठी बातमी आपण जर पाहिली तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली असता शेजारच्या इमारतीतून हा जो चोर आहे तो या ठिकाणी Saif Ali Khan याच्या इमारतीमध्ये दाखल झाला असल्याचं कळतंय. दया नायक हे स्वतः क्राईम ब्रांचचे अधिकारी या प्रकरणात तपास करतायत.